माणदेशी उद्योजक त्यांनी आम्हाला 15 दिवसाचं जे कॅम्प आम्हाला सुरू केला, टेलरिंगचा, आरी वर्क आणि पार्लर. आम्ही आरी वर्क आणि टेलरिंगच्या ह्याला आम्ही ॲडमिशन घेऊन 15 दिवसात आम्हाला त्यांनी व्यवस्थित शिकवलं, मार्गदर्शन केलं आणि व्यवस्थित आम्हाला त्यांनी शिकवून, टेलरिंग शिकवून आणि ड्रेस तयार कसा करायचा हे सगळं व्यवस्थित आम्हाला शिकवून तयार केलं. त्यांच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
फाउंडेशनमुळं आम्हाला गृहिणींना काहीतरी उद्योग करण्याचे एक आम्हाला एक साधन मिळालं आणि ते साधन मिळण्यासाठी धनश्री पवार मॅडमनी ना खूप छान आम्हाला सपोर्ट केला आणि छान शिकवलं आणि आमची सोय पण झाली. वेळच्या वेळी पाणी, थंड वगैरे असं काही काही आम्हाला सोय करून दिली. आणि गृहिणींना ना जर काहीतरी करायचं असेल ना तर माणदेशी फाउंडेशनला खरंच काहीतरी भेट द्या आणि त्यातून शिका तुम्ही. काहीतरी शिकण्यासारखं त्या खूप काही काही देतात. माणदेशीमध्ये खूप उद्योजक आहेत आणि ते फक्त महिलांना माहिती नाही. माणदेशीमध्ये गेल्यावर तुम्हाला भरपूर उद्योग मिळतील, गृहिणीला रोजगार मिळून जाईल आणि त्या माणदेश फाउंडेशन आभार.
आम्हा सर्वांना गोळा करून धनश्री पवार मॅडम यांनी आम्हाला एकत्र करून इथं माणदेशी फाउंडेशनतर्फे जो कोर्स राबवला, जो 15 दिवसाचा आम्ही शिलाई जो कोर्स केला, त्यामध्ये आम्हाला मॅडमनी खूप छान मार्गदर्शन केलं. तसंच फिरोजभाई पठाण या भाईंनी आम्हाला 15 दिवस पाणी, सरबत, आईस्क्रीम वगैरे असं खाण्याच्या वगैरे सगळ्या सोयी दिल्या. त्यामुळे आमचं प्रशिक्षण खूप छान पद्धतीनं झालेलं आहे. त्याबद्दल भाईंचं आणि माणदेशी फाउंडेशनचं आम्ही मनापासून आभार मानतो.
आपल्याला इथे महिलांना जवळजवळ 100च्या वर महिलांना आपण इथे ब्युटी पार्लर, आरी वर्क आणि फॅशन डिझायनिंगचं ट्रेनिंग ठेवलं होतं पूर्णपणे मोफत. यासाठी फिरोजभाई आहेत, यांनी आपल्याला इथे जागा उपलब्ध करून दिली, सगळ्या महिलांना तिथे मशिनरी उपलब्ध करून दिल्या आणि महिलांना उन्हाचा खूप त्रास होत होता तर मांडव घालून दिलं, त्याचबरोबर कूलर लावून दिले आणि पाण्याची सोय केलेली आहे. तर त्यांच्यामुळं आपल्याला एवढ्या एकत्र महिलांना ट्रेनिंग देता आलं. माणदेशी फाउंडेशन गेले 26 वर्ष झालं समाजामध्ये काम करतेच आहे, पण आज शहरी भागात पण काही महिला अशा होत्या की घरातून त्यांना काहीतरी करायचं होतं आणि चार पैसे मिळवायचे होते, तर अशामध्ये आपण शहरी भागामध्ये पण जे कोर्सेस चालतात, म्हणजे त्यामध्ये फॅशन डिझायनिंग आहे, ब्युटी पार्लर आहे आणि आरीवर्कचे कोर्सेस आहेत, तर हे आपण इथं राबवले आहेत. आणि मला नक्कीच विश्वास आहे की ह्या सगळ्या महिला काही ना काही छोटा घरातून तरी व्यवसाय चालू करतील आणि स्वतः पण पैसे मिळवतील आणि आपल्या संसाराला पण हातभार लावतील. त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते आणि असंच समाजकार्य फिरोजभाईंच्या हस्ते व्हावं आणि अशाच प्रत्येक आमच्यासारख्या संस्थांना मदत करून आणखीन महिला यशस्वी उद्योजिका व्हाव्यात, एवढंच बोलते. धन्यवाद.
सुवर्णा पवार, माणदेशी फाउंडेशनकडून आपण मी पार्लरचं ट्रेनिंग दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्या ज्या पार्लरच्या स्टुडंट आहेत त्यांना सगळ्यांना समजलं का मी जे शिकवलं 15 दिवसात ते? आवाज यायला पाहिजे जोरात. हा माझा रिझल्ट आहे. त्यामुळे मी एवढंच बोलते की अगदी 15 दिवसात वेळ होता आम्हाला कमी, पण त्याच कमी वेळामध्ये खूप छान पद्धतीचं शिक्षण झालेलं आहे महिलांना आणि त्याचा त्यांनी सदुपयोग करावा आणि खूप चांगल्या पद्धतीने जर त्यांनी ट्रेनिंग घेतले तर त्याचा त्यांनी उपयोग करून आपल्या संसाराला हातभार लावावा, एवढंच बोलते आणि त्यांना शुभेच्छा देते पुढच्या वाटचालीसाठी.
मी धनश्री पवार. मी आरीवर्क आणि फॅशन डिझायनिंगचा कोर्स इथं शिकवलेला आहे. फिरोजभाईंनी आम्हाला हॉल उपलब्ध करून दिला आहे. त्या हॉलमध्ये आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे, ह्या वर्षी खूप उन्हाळा कडक असल्यामुळे खूप त्रास व्हायचा उन्हाचा, तर महिला कडक उन्हात यायच्या, तर बाईंनी त्यांच्यासाठी कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम, कधी कधी कलिंगड हेही उपलब्ध करून दिलं जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये. म्हणजे माझ्या महिला म्हणायच्या, असं वाटतं की मी शाळेचेच दिवस आठवले. खरी गोष्ट आहे की नाही? सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा बाईंसाठी. त्यामुळे मी बाईंचे खूप आभार मानते की आम्हाला खूप सहकार्य केलं आणि महिला पण माझ्या खूप खुश आहेत की त्यांनी आमच्याकडे इतकं लक्ष दिलं स्वतः. त्यामुळे thank you, thank you बाई, thank you सगळ्यांना.
आज सर्व महिला इथं जमलेल्या आहेत याचं कारण म्हणजे 15 दिवस नाही, 20 दिवस झाले इथे जो महिलांचा जो मेळावा टाईप भरलेला आहे. आणि ह्या मेळाव्याचं म्हणजे खऱ्या अर्थाने मी सांगते की महिला मेळावा म्हटलं की फिरोजभाई आठवतात <laughs> सगळ्यांना. आणि फिरोजभाई म्हणजे एक लाडकी बहीण म्हणतात ना, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ. तर खरोखरच सामाजिक कार्य कसं असावं, तर फिरोजभाईंनी म्हणजे कुठलीही आशा आकांक्षा न ठेवता कोण मदत मागायला येईल त्याला मदत करणे. आणि आज ह्या माणदेशीतर्फे इथं आपल्या विलासपूरमध्ये, विलासपूर गोळीबारमध्ये जो महिलांचा जो काय काय हे केलं, ब्युटी पार्लर प्रशिक्षण, महिलांना प्रशिक्षण आणि महिलांना उभं करणे आपल्या पायावर. म्हणजे एक ब्युटी पार्लरचा कोर्स होता, आरी वर्कचा होता आणि दुसरा शिवण क्लास होता, फॅशन डिझायनिंग होतं. म्हणजे महिलांना सक्षम करणे ह्याच्यात फिरोजभाई. आता काय झालं इथं की विलासपूर म्हटलं की फिरोजभाईंचं सगळ्यांना हे कळतंय सगळ्यांचं कार्य काय आहे. तर कार्य काय आहे हे सांगावं लागत नाही, तर ह्या महिलाच इथं सांगतायत की या महिलांना इथं त्यांनी एकतर हॉल उपलब्ध करून दिला, आपलं ग्राउंड उपलब्ध करून दिलं आणि या एरियातल्या सगळ्या महिलांना इथं हा कोर्ससाठी म्हणजे पर्वणी ठरली की मोफत कोर्स इथं मानदेशीतर्फे आपल्या इथं घेतला गेला आणि अतिशय सुंदर व्यवस्था होती. महिलांनीच आता आपल्या सांगितलं, ज्या प्रशिक्षण देणाऱ्या महिला शिक्षिका होत्या त्यांनी सांगितले की फिरोजभाईंनी आम्हाला सर्वतोपरी मदत केली. म्हणजे काय तर उन्हाळा असून महिलांना सगळ्या खाण्याची पिण्याची तर असू दे, वारा विरा यावं म्हणून स्पेशल फॅन वापरून सगळ्या म्हणजे सगळ्या सुखसोयींनी युक्त असं त्यांनी आपल्याला ग्राउंड आणि हॉल उपलब्ध करून दिला. आणि महिला कशा सक्षम होतील, कशा आपल्या पायावर उभं राहतील, ह्या मानदेशीच्या ह्या उपक्रमाला त्यांची जोड मिळाली, साथ मिळाली आणि सगळ्या महिला इथं छान तऱ्हेने शिकल्या, आज सर्टिफिकेट घेतलंय. खरोखरच एक समाजकार्य म्हणून फिरोजभाईंचं पण मी एक आभार मानते की एक चांगलं कार्य ते करतायत आणि आपल्या सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि जे काही प्रशिक्षण घेऊन तुम्ही इथं आज सक्षम झालाय त्याचा उपयोग पुढं करून स्वतःच्या पायावर उभं राहा, एवढं बोलते आणि दोन शब्द.
नमस्कार, मी आदिती, तुमच्या सगळ्यांची मैत्रीण. संधीचं सोनं करणं हे फार गरजेचं असतं. फिरोजभाईंनी तुम्हाला ही संधी दिली. आज तुम्हाला एवढ्या क्राऊडमध्ये बघून मला फार आनंद झाला. मला त्यांनी बोलवलं तुम्हाला बक्षीस द्यायला, पण तुमच्याकडनं शिकण्यासारखं मलाच वाटतं की खूप छान छान आहे. म्हणजे संधी मिळाली, वेळ मिळाला आणि गृहिणींनी येऊन हे करून दाखवले आणि त्याच्यासाठी त्यांना एक भाऊ पाठिंबा देतोय, हे बघणं मला फार आवडलं इथे. कारण कसं आहे, आपला जो महाराष्ट्र आहे जास्त करून इथे ना कसं आहे, पुरुषांची सत्ता म्हणायला हरकत नाही. बाईला बाहेर जाऊन शिकणं म्हणजे अवघड असतं. आपण शिक्षण घेतलंय हो, मी असं म्हणत नाही इथे कोण न शिकलेलं आहे, पण आपण आपल्या पायावर उभं कसं राहायचं त्यासाठी एक आधारस्तंभ लागतो आणि तो आधारस्तंभ म्हणजे आपले फिरोजभाई. आज मी त्यांना 15 वर्षाला ओळखते. ते कार्यरत आहेत तुमच्या विलासपूरमध्ये तुम्ही म्हणताय, पण त्यांचं जे इथे काम आहे ना ते आम्हाला ऐकायला मिळतं शनिवार पेठेत. आम्ही राजवाड्यापर्यंत ऐकतो की फिरोजभाई काय आहेत. फिरोजभाई म्हटलं की कुठल्या लहान मुलाला माहीत नाहीये की ते कोण आहेत, हे शक्यच नाहीये. कारण ह्या व्यक्तीने स्वतःचा स्वार्थ पाहिलेला नाहीये. आजपर्यंत मी त्यांना महिलांसाठी त्यांना स्टेज उपलब्ध व्हावं, त्यांनी त्यांची प्रगती करावी आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. मला एक कळतं की तुम्हाला म्हणजे कुठल्या पण योजनेतनं मदती वगैरे मिळतात की मिळतात, पण कुठली अशी योजना तुम्हाला शिक्षण देते की तुम्हाला इथे येऊन मी तुम्हाला हे उपलब्ध करून तुम्ही इथे हे कराच, त्यांना तुम्हाला ना तुमचा स्वाभिमान हा जागृत करायचा आहे, त्यासाठी त्यांनी हे सगळं केलं. सकाळी जेव्हा त्यांच्याशी मी बोलत होती ना, मला एवढं छान वाटलं ना की फिरोजभाई एवढ्या महिला आहेत. मला पहिलं वाटलं असतील एक 10-15 महिला, कारण महिला घरातनं वेळ काढत नाहीत. त्यामुळे तुमचं पहिलं अभिनंदन आहे की तुम्ही त्यांनी तुम्हाला उपलब्ध केलेल्या संधीचं सोनं केलंय आणि फिरोजभाईंना पुन्हा पुढे तुमच्यासाठी काय करण्यासाठी मार्ग मोकळे केले. आणि मला याचा म्हणजे मी स्वतः ते सांगते, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला विश्वास आहे की इथून पुढे सुद्धा तुमच्यासाठी ते नवीन नवीन योजना आणतील, तुम्हाला तुमच्या पायावर उभं करतील आणि पुढे भविष्यात आपला हा सातारा आहे की नाही, इथे आपल्या महिला उद्योजिका निर्माण होणार आहेत, एक से एक महिला उद्योजिका. Thank you फिरोजभाई. हां, आणि माणदेशी फाउंडेशनला पण मी गेले 26 वर्ष तुमचं कार्य मला माहिती आहे, मी स्टडी केलं आहे. तुमच्या माणदेशी फाउंडेशनच्या स्टॉलला माझा स्टॉल असायचा. हां, स्टॉल असायचा. पहिला स्टार्टला आमच्या बिझनेसची सुरुवात फिरोजभाई यांच्याकडूनच झाली. ह्यांच्या इथे आम्ही बऱ्याच महिलांना पाठवायचो तिकडे, पण महिला काय म्हणायच्या, एवढं लांब यायला लागतंय. पण तुम्ही हे जे इथे उपलब्ध करून दिलं ना, ते फार छान आहे. त्याबद्दल तुमचे फार फार आभार.
श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मित्रसमूहाचे अध्यक्ष फिरोजभाई पठाण यांचे हे कार्य म्हणजे एक उपक्रम झाला की दुसरा चालूच, त्यांच्या डोक्यात नियोजन असतंच पुढे काय करायचे ते. बायकांना आधी गाडी शिकवायला सांगितली, त्यांनी गाडी शिकवली आणि गाडी शिकवल्यानंतर हा उपक्रम परत पुढे एक एक उपक्रम चालूच ठेवलेले आहेत. माणदेशी फाउंडेशनतर्फे त्यांनी हा उपक्रम घेतला इथं आरी वर्क, फॅशन डिझायनिंग आणि ब्युटी पार्लरचा. तर महिलांना ब्युटी पार्लरच्या कोर्समध्ये सर्टिफिकेट दिले आणि किट पण दिलेलं आहे. महिला तर खुश झालेल्याच आहेत आणि त्यांच्या कलेला वाव मिळालेला आहे. आज सर्वसामान्य महिलासुद्धा म्हणजे वेळात वेळ काढून आज इतक्या 2-3 तास हा कोर्स त्यांनी पूर्ण केला. आम्ही जवळ असून आम्हाला यायला वेळ मिळालेला नाही, आज मी आली. पण महिलांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व ह्या होतकरू महिला आहेत. संसारात आपला थोडा तरी हातभार लावा असं हा प्रत्येक महिलेला वाटत आहे आणि ह्या महिलांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप वाटचालीसाठी त्यांना भावी आयुष्यामध्ये त्यांनी खूप पुढं जावं आणि आणखीन पुढच्या कोर्सची पण तयारी करावी. पुढं आणखीन भविष्यात बाई आणखीन कोणते कोर्स पुढे आणतील त्याला बायका तयारच आहेत. बाईंना पण माझ्याकडनं खूप शुभेच्छा आणि महिलांना पण खूप शुभेच्छा. हा कोर्स खूप छान तऱ्हेने संपन्न झालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. कसला आवाज यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आज 15 दिवस झाले इथं तुम्ही सगळेजण क्लास. पहिलं मला माणदेशी फाउंडेशनचं मनापासून या विलासपूर गोळीबारच्या माझ्या माता भगिनींच्या वतीनं सगळ्यांचं पहिलं गोळीबारच्या वतीनं, विलासपूरच्या वतीनं माणदेशी फाउंडेशनचं मनापासून माझ्या ह्या तिन्ही ताई इथं येऊन जे कोर्स घेत होतं त्यांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. माझं एक निमित्त झालं तुम्हाला फक्त व्यासपीठ उपलब्ध करून द्यायसाठी, पण ह्याच्या मागं श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले माझे नेते, माझं <clears throat> सगळं काय शिवेंद्रराजे भोसले, वेदांतिका राजे भोसले यांच्या माध्यमातून मी जे काय करतोय, या विलासपूर गोळीबारला जे मी काय करतोय ते यांच्या माध्यमातून करतोय, त्यांच्या मार्गदर्शनाने करतोय. ही सगळ्यांना माझ्या माता भगिनींना माहीत असून दे. लाडकी बहीण योजना असून दे, काही महिलांना सांगितलं मला टू व्हीलर शिकवली, मला अजून भरपूर या विलासपूरला माझ्या माता भगिनींसाठी करायचं आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही आता हा कोर्स केला, ह्या तिघींचा मनापासून मी ज्या तिघी ताई माझ्या माणदेशी फाउंडेशनच्या <clears throat> त्यांना क्लास घेतला, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं शिकवलं. पण तुम्ही बी ह्या आत्ता क्लास घेताना फ्री क्लास होता म्हणून सगळीजणं आला आणि हे घेतलं, पण ह्याचा तुम्ही सगळ्यांना फायदा घ्यायला पाहिजे. तुम्ही काहीतरी सगळ्यांना करायला पाहिजे. जिथं तुम्हाला मदत लागेल तिथं वहिनीसाहेब असतील, मी असेन, शिवेंद्र बाबा असतील आणि माझ्या माणदेशी फाउंडेशनच्या माझ्या माता भगिनी आणि तुम्ही सगळे विलासपूरच्या माझ्या खरं खरं लाडक्या बहिणी, तुम्ही स्वतः आपल्या पायावर उभं राहायचं प्लॅनिंग करा. मी तुमचा भाऊ म्हणून आणि माझ्याबरोबरचे सगळे सहकारी, माझे तरुण मुलं असून दे, तुमचे सगळ्यांचे मिस्टर असून दे, तुम्ही सगळ्या माझ्या बहिणी म्हणतो पण तुमच्या जवळजवळ सगळ्यांचे मिस्टर माझे मित्र आहेत. आम्ही सगळीजणं तुमच्याबरोबर आहेत. तुम्ही ह्या क्लासचा एक उपयोग घ्यायला पाहिजे की चांगला कार्यक्रम आपण केला आहे, ह्याचा सगळ्यांना फायदा करून घ्यावा. कुठं लग्नात कार्यक्रम असू दे, बाकीच्या सगळ्या गोष्टीला असू दे, तुमच्या जे वर्कचं काम केलं आहे, कुणी ब्युटी पार्लर क्लास केला आहे, कुणी फॅशन डिझाईनचं हे केलं. मी तिन्ही बहिणींना माझ्या खरोखरच माणदेशी फाउंडेशनच्या तिन्ही जे क्लास घेत होत्या त्यांचं खरं खरं माझ्या विलासपूर गोळीबारच्या मैदानच्या सर्व नागरिकांच्या वतीने, सर्व महिलांच्या वतीनं खरोखरच हात जोडून त्यांचे आभार मानतो. असंच मला या विलासपूरसाठी आणि गोळीबारसाठी करायचं आहे. आपल्याला जितकं मला करता येतं मी त्या माध्यमातून करत असतो. आता लाडकी बहीण झाली, परत आपण नवीन योजना आणली, कामगारांची योजना आणली, त्यात आपल्याला सगळ्यांना फॉर्म भरल्यात, त्यात बी तुम्हाला सगळ्यांना भांडी वगैरे मिळतील. पण करताना सगळं करतोय शिवेंद्र बाबांच्या माध्यमातून करतोय, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असू दे. माझी कुठलीही गोष्ट मी स्वतः करत नाही. मला राजकारणपेक्षा समाजकारण खूप आवडतं. भविष्यात काय होईल काय नाही हे मला माहीत नाही, पण मी ह्या विलासपूरसाठी कायम काम करत राहणार आहे. मला कायम काम करत राहायचं आहे. माझ्या बहिणींसाठी कोण म्हणतं मी चांगलं काम करतो, कोण म्हणतं वाईट काम करतो, मला काही घेणं देणं नाही. कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं, कोण म्हणतं कुठनं पैसे आणले, कोण काय म्हणतं, पण माझे सगळे कष्टाचे आहेत, हे सगळ्या माझ्या बहिणीला माहीत असू दे. काही तुमचा भाऊ चुकीचं काय करत नाही, त्यामुळं कुठल्या माकडांना काय सांगितलं तरी मला त्याला काय फरक पडत नाही. मला तुमच्यासाठी, बहिणींसाठी मला भरपूर काम करायचं आहे आणि जे माणदेशी फाउंडेशननं तुम्हाला आत्ता शिक्षण दिलंय, प्रशिक्षण दिलंय, यात तुम्ही खरोखर माझी जिथं कुठं तुम्हाला माझ्या बहिणींना मदत लागेल, कुणाला दुकान टाकायचं आहे, कुणाला काय नवीन उपलब्ध करायचं आहे, मी सगळ्यांशी ती 100% करीन. आणि इथून पुढे बी माझ्या बहिणीसाठी नवीन नवीन स्कीम मला आणायचे. आता ज्या पद्धतीनं तुम्ही 150 ते 175 सगळ्या महिला येऊन काम करत होता, सगळ्यांना क्लास केले, इथून पुढे बी माणदेशी फाउंडेशनला मला विनंती करायची आहे, तुम्ही ताई मला अजून बी काय माझी जबाबदारी सांगा. आणि ही छोटी सांगितली, ही 200-300 सांगितली, 1000-2000 महिलांची मला जबाबदारी द्या. मी नाही पूर्ण केली पण माझ्याबरोबर माझे सहकारी अमित असू दे, आबा जगताप असू दे, आप्पा पिसाळ असू दे, सर्वच, मी एकटा काही करत नाही, माझ्याबरोबरची सर्वच माझी टीम. म्हणजे खरोखर सांगतो, मी इथं नसलो, मी महाराजांच्यावर असलो तर माझी सगळी मुलं मित्र, म्हणजे माझा कुठलाही कार्यकर्ता नाही, माझी सर्व मुलं मित्र आहेत ना, ही माझ्यापेक्षा जास्त काम करतात, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. माझ्यावर जीव लावणारे सगळे विलासपूरचे माता भगिनी, सगळीजणं शिवेंद्र बाबांच्यावर प्रेम करणारी, ह्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. ताई तुम्ही सगळीजणं इथं कोर्सला आला, तुम्ही आला नसता तर एक फॅशन डिझाईनचं आणि बाकीचा कोर्स हा झाला नसता. खरोखर तुमच्या सगळ्या माझ्या बहिणींच्या मनापासून आभार मानतो. असंच तुम्ही माझ्यासाठी, माझं पुढं काय राजकारणातला विषय पुढचा आहे, पण मला कुठलंही काम सांगा. मी आता टँकर एवढं पाण्याची अडचण आहे, पाण्याची अडचण बी टँकर आपण सगळ्यांना देतोय. हे जी काय करतोय ते शिवेंद्र बाबांच्या माध्यमातून करतो. फक्त मी 2 दिवस घंटागाडी बंद केली तर मला माझ्या इतक्या बहिणींचा फोन आला, खूप आनंद झाला मला. माझी 2 दिवस घंटागाडी बंद झाली तरी इतक्या लोकांचा फोन आला, बाबा घंटागाडी का बंद केली? पण ती घंटागाडी मी 2 दिवस काम होतं घंटागाडीला म्हणून बंद केली. ती पाण्याचा टँकर चालू आहे. मला अजून बी टू व्हीलर प्रशिक्षण चालू करायचं आहे. आता जरा उन्हाळा खूप आहे, थोडंसं ऊन खाली झालं तर मी परत एकदा टू व्हीलरचा क्लासेस चालू करणार आहे. काय बहिणींनी शिकल्या परत चालवली नसेल, परत त्यांना संधी देणार आहे, परत त्यांना गाडी चालवावी. नाही खरोखर सांगतो, काय शिकल्या आणि परत गाडी चालवली नाही, काहींना जमलं गाडी घ्यायला, काहींना जमलं नाही. मला वाटतं त्यातल्या 20% तरी महिलांना नवऱ्याच्या मागं लागून, मिस्टरांच्या मागं लागून गाडी घेतली. ही खरं आहे का? नाही, खरी गोष्ट आहे. जी काय करतो ते शिवेंद्र बाबांच्या माध्यमातून करतो, एवढंच सांगायचं आहे. माझ्या सगळ्या बसलेल्या सगळ्या महिला ज्या माझ्या बहिणी आहेत, इथं सगळ्या प्रमुख बसलेल्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, ह्यांची खूप मला साथ आहे. म्हणजे महाडिकताई अध्यक्ष झाल्या आता, किरवेताई आहेत, कनेरकरताई, रुपालीताई, मनीषाताई, परत आपल्या पूनमताई, या सगळ्या माझ्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत. नाव घेताना चुकतं जरा इकडे तिकडे होणार, भाभी आहेत, परत भाभी नाराज होतात माझ्या, माझं नाव नाही घेतलं.
एक सोडून सगळ्या बहिणी.
हो, माझ्या सगळ्या. आणि खरोखर सांगतो, माझ्या सौंचं खूप मला मदत आहे त्यांची, त्यांचा खूप मोठा वाटा आहे. मी रात्री 1 वाजता बी फोनवर बडबडत असतो, त्यांना माहिती आहे. त्या शेवटी उठून मला माहिती आहे, बाहेर जावा, बाहेरनं बोला, तुम्हाला काय बोलायचं. 2 वाजता फोन येतो, 4 वाजता येतो, कधी त्या बिचारीनं मला त्रास दिला नाही. 25 वर्षे माझ्या लग्नाला पुढच्या वर्षी होत्याल. तिचं बी खरं मनापासून आभार मानायला पाहिजे. तिचं बी चांगलं पोस्ट आहे, क्लास 1ची पोस्ट आहे. मला माझी खरोखरच लग्न झाल्या लग्नाच्या अगोदर माझी खूप बेकार परिस्थिती होती. इथं माझ्या मित्रांच्या इथं भाड्यानं राहत होतो, पण ती माझी लक्ष्मी म्हणून आली. माझ्या एकट्यालाच नाही, माझ्या अमित महिपालची बी तीच परिस्थिती आहे. माझ्या अमित महिपालची बी लग्न झाल्यानंतर प्रगती झाली, तशी माझी प्रगती अशीच झाली. तुमच्या सगळ्यांच्या खरोखरच माणदेशी फाउंडेशनच्या सगळ्या माझ्या माता भगिनींची आणि इथं आलेल्या सगळ्या मी हात जोडून तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. अशीच मला कायम संधी द्या. ताई, पुन्हा एकदा सांगतो, मला माणदेशी फाउंडेशनच्या वतीनं आता तुम्ही 200 लोकांचा मला कार्यक्रम करायला लावला, मला 1000 2000 महिन्याचा कार्यक्रम लावा, किती बी माझे पैसे जाऊन दे, माझ्याबरोबर पैसे असलेले भरपूर मित्र आहेत, मला सहकार्य करणारे मित्र आहेत, तर तुम्ही काही काम सांगा, मी कायम बरोबर आहे. पण माझ्या इथल्या महिलांचा फायदा व्हायला पाहिजे, त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध राहायला पाहिजे, एवढंच बोलतो.